छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ असणारे हे ठिकाण राजे लखुजीराव जाधव यांचे वतनदारीचे प्रमुख ठिकाण होते.
लखुजीराव जाधव व त्यांची 3 मुले यांचा निजामाने देवगिरी किल्ल्यावर दगाबाजीने खून केला होता.
रामेश्वर मंदिर शेजारी ही समाधी स्थित असून या परिसरामध्ये अनेक समाध्या आहेत. ही वास्तू 50 चौरस फूट असून 45 फूट उंच आहे व या इमारतीचे छत 24 कमानींनी तोडलेले आहे.
1630 ते 1640च्या दरम्यान लखुजीराव जाधव यांचे बंधू जगदेवराव जाधव यांनी या समाधीचे बांधकाम केले असे सांगितले जाते.
पाठीमागे पाहू शकता, या समाधीचे डागडुजीचे काम चालू आहे आणि प्रत्येक प्राचीन वास्तू जर याप्रमाणे रिपेअर होत राहिली तर मला वाटतंय अशा अनेक वास्तूंना नवसंजीवनी मिळेल व आपल्या पुढच्या पिढीला इतिहास ओळखी.